नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव चांदा नेक्स्ट स्टेप Maharashtra या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं सहर्षपणे स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे अहिल्यानगर या सिटीमधील जेवढे काही BAMS चे कॉलेजेस असतील बघा, अहिल्यानगर या सिटीमधले जेवढे काही BAMS चे कॉलेजेस असतील त्या कॉलेजेसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो कॅप राऊंड थ्री साठी. ओके, हे सविस्तरपणे आपण कॅटेगरी वाईज आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. म्हणजे तुम्हाला इथून एक अंदाज येणार का तिसऱ्या राऊंडमध्ये तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत. ओके, तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक केलं नसेल मित्रांनो तर पटकन व्हिडिओला लाईक करायचंय आणि अजून जर व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर पटकन व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायचंय. चला तर मग या ठिकाणी बघून घेऊया आपण अहिल्यानगरमध्ये ही जी सिटी बघा अहिल्यानगर, त्या सिटीमधील जेवढे काही BAMS चे कॉलेजेस आहेत त्यांचा काय कट ऑफ गेले. ओके, तर सर्वप्रथम आपला बघा मातोश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, ओके अहमदनगरचा, ओके ज्याला की अहिल्यानगर त्याचं नाव झालंय. तत्पूर्वी जर तुम्हाला आमच्यासोबत तिसऱ्या राऊंडसाठी जर काउन्सिलिंग करायचे असेल तर nine six triple nine zero seven seven double zero या नंबरवरती संपर्क करू शकता. मात्र नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, मातोश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अहिल्यानगर ओपन साठी जो कट ऑफ गेलेला आहे या ठिकाणी लास्ट राऊंडला दुसऱ्या राऊंडला तीन लाख चोवीस हजार तीनशे एकाहत्तर वरती विद्यार्थ्याला या ठिकाणी सीट अलॉटमेंट झालेली आहे. आता expected cut off CAP round three साठी जर तुमचं ऑल इंडिया रँक ह्या रेंजमध्ये येत असेल मित्रांनो तर तुम्हाला शंभर टक्के मातोश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज जो की अहिल्यानगरचा आहे तुमचा हा कॉलेज काय भेटू शकतो तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये भेटू शकतो. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आमच्याकडे जॉईन करताय, ओके तुम्ही जर आमच्याकडे जॉईन करताय तर तुम्हाला आम्ही देखील लिस्ट कशी बनवून देणार हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. बघा, जे एमबीबीएस चा राऊंड झाला होता तिसऱ्या राऊंडसाठी आपण अशी एक लिस्ट बनवून दिली होती बघा, ज्या लिस्टमध्ये सगळे कॉलेजला टॉप रँकिंगच्या बेसिसवर अरेंज केलेलं होतं बघा. Open, O B C, E W S, V J, N T C, N T B, N T D, S C B C, S C S T या कॅटेगरीज मधून कॉलेजला काय कट ऑफ जातोय, किती रँक वरती शेवटचा कॅन्डिडेट ऍडमिट झालाय, जेणेकरून तुम्हाला अंदाज यावा, कळावं का आपला तिसऱ्या राऊंडमध्ये कुठे नंबर लागू शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा राऊंड शेवटचा आहे समजून घ्या तुमच्यासाठी. ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत कॉलेज भेटले असेल त्यांनी अपग्रेड केला असेल आणि आता तिसऱ्या राऊंडमध्ये जर कॉलेज भेटतोय तुम्ही जर तो घेत नाही तर इथं तुमची काउन्सिलिंग संपणार. आता इथून पुढे तेच विद्यार्थी इलिजिबल असणार ज्यांना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यात कॉलेज भेटलेलं नाही, त्यांच्यासाठी स्ट्रे वेकन्सीचा राऊंड होणार. मग ह्या राऊंडमध्ये जर परफेक्टपणे जायचंय तर आपल्या सगळ्या कॉलेजचं कट ऑफ पाहिजे, ते फक्त एकच इन्स्टिट्यूट तुम्हाला प्रोव्हाइड करणार, तोय म्हणजे next step academy. Okay, next step academy सोबत जोडताय तर ते तुम्हाला प्रोव्हाइड करेल. ओबीसी साठी जो कट ऑफ केलेला आहे मित्रांनो या ठिकाणी तीन लाख शेहेचाळीस हजार दो पंचवीस. ओके, विजयसाठी या ठिकाणी कट ऑफ केला आहे तीन लाख एकवीस हजार नऊशे बावीस, एसईबीसी साठी तीन लाख एक्केचाळीस हजार सहाशे सत्तावन्न, ईडब्ल्यू एस साठी तीन लाख तेवीस हजार सहाशे पन्नास, एनटीबी साठी या ठिकाणी तीन लाख चोपन्न हजार आठशे त्रेसष्ट, एनटीसी साठी अलॉटमेंट झाली तीन लाख सत्तावीस हजार सातशे चोपन्न, एनटीडी ला अलॉटमेंट झालेली मित्रांनो या ठिकाणी तीन लाख बारा हजार तीनशे सदुसष्ट वरती, ओके, एस सी ला अलॉटमेंट झालेली तीन लाख एकोणसाठ हजार एकशे नव्वद आणि या ठिकाणी एस टीच्या कॅन्डिडेटला पाच लाख साठ हजार पाचशे चाळीस वर काय झालेलं आहे, अहिल्यानगरचा मातोश्री हा कॉलेज अलॉट झालेला आहे दुसऱ्या राऊंडला. जर तुमची रँक या रेंजमध्ये येत असेल तर तिसऱ्या राऊंडला तुम्हाला हा कॉलेज भेटू शकतो. रुक्मणी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, ओके, अहिल्यानगरचा कॉलेज आहे बघा. ओपन साठी जी अलॉटमेंट झालेली बघा, ओके, ओपन साठी जी अलॉटमेंट झालेली तुमची तीन लाख छत्तीस हजार नऊशे अठ्ठावन्न. ओके, ओबीसी ला अलॉटमेंट झाली तीन लाख साठ हजार त्रेसष्ट, विजयला अलॉटमेंट झाली तीन लाख सत्तावीस हजार आठशे चौदा, एसईबीसी ला अलॉटमेंट झालेली तीन लाख एकोणसाठ हजार एकशे तेरा, ईडब्ल्यूएस ला अलॉटमेंट झालेली मित्रांनो तीन लाख पाच हजार एकशे अठ्ठेचाळीस. बघा ईडब्ल्यूएस चे कॅन्डिडेटला ही जी सीट आहे ओपन कोट्यातून अलॉटमेंट झालेली बघा. ओके, तर त्याचा आपण काय घेतला या ठिकाणी कट ऑफ घेतला. एनटीबीच्या कॅन्डिडेटला तीन लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे चाळीस, एनटीसी ला अलॉटमेंट झालेली तीन लाख एकोणचाळीस हजार सातशे त्र्याहत्तर, एनटीडी ला अलॉटमेंट झालेली मित्रांनो तीन लाख एकतीस हजार आठशे एक, एससी ला अलॉटमेंट झालेली या ठिकाणी तीन लाख अडुसष्ट हजार आठ, एसटी ला अलॉटमेंट झालेली तीन लाख बहात्तर हजार पाचशे पाच. त्यानंतर बघा पी व्ही भेलकर आयुर्वेद कॉलेज अहमदनगरचा कॉलेज बघा. ओपनला जी अलॉटमेंट झालेली या ठिकाणी तीन लाख एकोणचाळीस हजार चारशे एकोणचाळीस वरती झालेली, ओबीसी ला जी अलॉटमेंट झालेली तीन लाख एकोणसाठ हजार दोनशे एक, विजयला अलॉटमेंट झालेली मित्रांनो तीन लाख सत्तावन्न हजार अडुसष्ट, एसईबीसी ला अलॉटमेंट झालेली तीन लाख साठ हजार पाचशे, ईडब्ल्यूएस ला अलॉटमेंट झालेली तीन लाख बावन्न हजार चारशे आठ, एनटीबी ला अलॉटमेंट झाली तीन लाख तेहतीस हजार आठशे चार, एनटीसी ला अलॉटमेंट झाली तीन लाख बासष्ट हजार पाचशे चौऱ्याहत्तर, एनटीडी ला या ठिकाणी अलॉटमेंट झाली तीन लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नास, एससी ला अलॉटमेंट झाली तीन लाख सत्याहत्तर हजार आठशे सत्तर वरती काय झालेली या ठिकाणी अलॉटमेंट झालेली मित्रांनो. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट कॉलेज बघूया आपण. ओके, साऊ सुरेखा प्रकाश आयुर्वेद कॉलेज अहमदनगरचा कॉलेज बघा ना, कॉलेजला जी ओपनला जी अलॉटमेंट झालेली बघा तीन लाख सत्तावन्न हजार तेवीस वरती, ओबीसीच्या कॅन्डिडेटला तीन लाख पासष्ट हजार पाचशे सव्वीस, विजयच्या कॅन्डिडेटला अलॉटमेंट झालेली तीन लाख तेरा हजार सॉरी तीन लाख त्र्याण्णव हजार तीनशे अठरा, एसईबीसीच्या कॅन्डिडेटला अलॉटमेंट झाली तीन लाख सत्याहत्तर हजार सहाशे तेवीस, ईडब्ल्यूएस कॅन्डिडेटला अलॉटमेंट झाली तीन लाख अडतीस हजार चारशे पंधरा, एनटीबी ला अलॉटमेंट झालेली तीन लाख एकोणसत्तर हजार आठशे पंधरा, एनटीसी ला अलॉटमेंट झाली तीन लाख त्रेसष्ट हजार आठशे, एनटीडी ला या ठिकाणी अलॉटमेंट झाली तीन लाख तीन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे एकसष्ट, एससी ला अलॉटमेंट झालेली मित्रांनो तीन लाख अठ्याहत्तर सातशे एक्केचाळीस, एसटीच्या कॅन्डिडेटला अलॉटमेंट झाली तीन लाख चाळीस हजार सॉरी पाच लाख चाळीस हजार एकशे सत्तावन्न वरती काय झालेले या ठिकाणी एसटीच्या कॅन्डिडेटला अलॉटमेंट झालेले. आता बघा तुमची रँक जर या रेंजमध्ये येत असेल विद्यार्थी मित्रांनो तर शंभर टक्के तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला हा कॉलेज भेटू शकतो. हा होता एक्सपेक्टेड कट ऑफ तुमचा अहमदनगर या सिटीसाठी. आता नेक्स्ट कॉलेजचा कट ऑफ कोणत्या सिटीसाठी हवी, म्हणजे कोणत्या सिटीतलं कॉलेजचं तुम्हाला नेक्स्ट राऊंड नेक्स्ट व्हिडिओमध्ये कट ऑफ हवे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचंय. तुमचा स्कोर, तुमची ऑल इंडिया रँक, तुमचा एस एम एल सगळ्या गोष्टी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. तुमचा नंबर कोणत्या कोर्ससाठी लागू शकेल हे मी तुम्हाला पर्सनली या ठिकाणी रिप्लाय करेल मित्रांनो. ओके, चला तर मग तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर पटकन चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचंय आणि जर आमच्यासोबत जॉईन करायचं असेल तर तुम्ही लगेच या ठिकाणी काय करून घ्यायचंय, जॉईन करायचंय. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.